Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर सुळेवाडी म्हणजे रेवानगरमधील हे व्यक्तिमत्व प्रचंड चर्चेत येत आहे. मदनभाऊ किसन पवार यांनी दसरा पालखी सोहळा सुरळीत पार पडावा यासाठी अतिशय आक्रमक टोकाची भूमिका घेत प्रशासनाने घेतलेल्या बैठकीत महत्त्वपूर्ण भूमिका मांडली आणि सर्वांचे लक्ष वेधून घेतले. द्राक्ष शेती आणि व्यापार यामध्ये मोठे नाव असलेल्या मदनभाऊ पवार यांची मोठी चर्चा होत आहे. गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर रोजी त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे. त्यांनी आमदार मोहनशेठ दादा कदम, आमदार सुहास बाबर, माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, मन मंदिरचे संस्थापक माननीय अशोक भाऊ गायकवाड यांची भेट घेतली आणि Vita नगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांची नेमकी भूमिका काय असणार याची चर्चा सुरू झाली. अनेक जण मदन पवार हे प्रभाग क्रमांक 4 मधून आमच्याच पार्टीतून लढणार अशा चर्चा करीत आहेत. रेवानगरमधील एक अनुभवी व आक्रमक व्यक्तिमत्व असलेले मदन पवार हे रेवणसिद्ध व सुळकाई देवीचे भक्त आहेत. Vita पालखी शर्यतीतील अनेक वर्षांचा अनुभव रेवानगरमधील तरुणांच्या कामी येत आहे. राजकीय क्षेत्रातील अनेक पावसाळे पाहिलेले मदन पवार अचानक आक्रमक झाले व सर्वच राजकीय नेत्यांना भेटले. त्यामुळे राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली. बाबर समर्थक ते आपल्या पार्टीतून निवडणूक लढवणार अशी चर्चा करू लागले, तर पाटील समर्थक ही ते आपल्याकडूनच निवडणूक लढवून जिंकणार अशा चर्चा करीत आहेत. पण स्वतः मदन पवार यांनी मात्र आपण निवडणूक लढवणारच अशी जाहीर केली नाही. त्यामुळे ते काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. उद्या गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर रोजी त्यांचा वाढदिवस साजरा होत असताना प्रत्येकजण त्यांना शुभेच्छा देत निवडणूक कुठून लढवणार हे घोषित करा असे सांगत आहे. अशा या जिगरबाज व्यक्तिमत्वाला Prime News team आणि मित्र परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.